मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात होता. स्थानिक प्रशासनावर प्रभाव असलेल्या व्यक्तीच्या प्रभावाशिवाय इतका मोठा हल्ला घडू शकत नाही, हे स्टेटमेंट आहे भाजपा नेते माधव भंडारी यांचं. काल दुपारी एका कार्यक्रमात बोलत असताना माधव भंडारी यांनी हे वक्तव्य केलं आणि सगळीकडे नुसती खळबळ माजून दिली. पण माधव भंडारी म्हणतायत त्याप्रमाणे खरोखरच सव्वीस अकराच्या हल्ल्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात होता का, हे समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. पुण्यात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणात निर्दोष सुटलेले विक्रम भावे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्यावेळी बोलत असताना माधव भंडारी यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर एक मोठा आरोप केला, ज्यात ते म्हणाले की मुंबईवर हल्ला होणार असल्याची कल्पना सर्वांना होती. स्थानिक प्रशासनावर प्रभाव असलेल्या व्यक्तीचा सहभाग असल्याशिवाय इतका मोठा हल्ला घडणं अशक्य आहे. त्यावेळी बोलताना ते असंही म्हणाले की नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे, गौरी लंकेश आणि एम एस कलबुर्गी या हत्याकांडाद्वारे हिंदुत्ववादी संघटना मोडीत काढण्याचं षडयंत्र रचण्यात आलं होतं. नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणात शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना शिक्षा झाली, परंतु या प्रकरणात ते निर्दोष आहेत, त्यांची सुटका होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही. या माधव भंडारीच्या स्टेटमेंटनंतर सगळीकडे वादंग निर्माण झाला. माधव भंडारी ज्यांनी या प्रकारे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर आरोप केले, त्यानंतर काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते चांगलेच आक्रमक झाले आणि माधव भंडारीवर टीकास्त्र सोडू लागले. ज्यावेळी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तर माधव भंडारीवर जोरदार हल्ला केला, ज्यात ते म्हणालेत की रस्त्यावरच्या सडकछाप व्यक्तीनं करावेत असे हे आरोप आहेत, त्यांच्याकडे कुठले पुरावे आहेत? एखाद्या राजकीय पक्षाविरोधात असे गंभीर आरोप केले, यातून माधव भंडारी यांच्या अकलेचे दिवाळे निघण्यासारखं आहे, असं म्हणत त्यांनी थेट माधव भंडारींची अक्कल काढली. त्यानंतर माधव भंडारी यांच्या बोलण्यात खरोखरच काही तथ्य आहे का याची पडताळणी देखील सुरू झाली. हे सगळे वादविवाद सुरू असताना माधव भंडारी यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलं, ज्यात ते म्हणाले की काल मी जे भाषण केलं त्याचा वेगळा अर्थ घेतला गेला, मी जे बोललो नाही ते माझ्या तोंडामध्ये घातलं. अनेक वृत्तपत्र आणि मीडियानं पण असं करण्यात काही अर्थ नव्हता, पण त्यावेळच्या सरकारला सव्वीस अकरा हल्ला माहिती होता की नाही, एका प्रेस नोटद्वारे सरकारने हल्ला होणार असल्याची शक्यता आहे अशी माहिती दिली होती. त्यातील पंच्याऐंशी टक्के माहिती जागेसहित नमूद केली होती. सरकारला पाच महिने आधीपासूनच हल्ला होणार हे माहिती होतं, त्यामुळे तेव्हा ते हल्ला रोखणं ही सरकारची जबाबदारी होती, तरी सुद्धा राज्य सरकारनं तो हल्ला का रोखला नाही असा माधव भंडारींनी सवाल उपस्थित केला. त्याचबरोबर या हल्ल्यात अनेक अधिकारी आणि कर्मचारी शहीद झाले. मग आता एवढ्या वर्षानंतर तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर यावर चर्चा सुरू झाली, पण त्यावेळच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राज्यकर्त्यांनी यावर बोलायला पाहिजे होतं. मी बोलताना यात कोणताच हात नाही, मी बोलताना यात कोणाचा हात आहे असं काही बोललो नाही, पण हेडली का पळून गेला किंवा त्यावेळी पडलेल्या इतर सगळ्या प्रश्नांची उत्तरं तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारनं दिली पाहिजेत असं मत मी देखील मांडलं. तसंच राणाला भारतात आणल्यावर त्याची चौकशी सुरू झाली, पण ज्यावेळी सव्वीस अकराचा हल्ला झाला त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांची, गृहमंत्र्यांची ती जबाबदारी होती, त्यांनी याबाबत उत्तर द्यायला हवीत असंही ते म्हणाले. म्हणजे एकंदरीतच काय तर आपल्या बोलण्यातून माधव भंडारींनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसवर सव्वीस अकराचा हल्ला न रोखण्याचं आणि त्या संबंधित प्रश्नाचा सर्वतोपरी तपास न करण्याचं खापर फोडलं आणि हल्ला झाला तेव्हाच गुन्हेगाराची संपूर्ण चौकशी का केली नाही असा सवाल केला आणि शक्य असून देखील हा हल्ला न रोखण्याचे आरोप देखील केले. पण त्यांच्या या आरोपानंतर माधव भंडारी म्हणतायत त्याप्रमाणे त्यांच्या बोलण्यात तथ्य आहे का? खरोखरच सव्वीस अकराच्या हल्ल्याबाबत आणि त्यांच्या तपासाबाबत तत्कालीन सरकारचं दुर्लक्ष झालं असावं का? आणि या दुर्लक्षामुळेच या प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेत तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिला होता का? असे सगळे प्रश्न आता पडू लागलेत. आणि तब्बल सतरा वर्षानंतर सव्वीस अकराचा हल्ला झाला तेव्हा नेमकं काय घडलं होतं यावर नव्याने पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. पण मंडळी, या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? माधव भंडारी म्हणतायत त्याप्रमाणे खरंच सव्वीस अकराचा हल्ला होण्यामागं राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार जबाबदार होतं का? याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BakharLiveला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.